पेण तालुक्यातील पाटील परिवाराने आपल्या कुलदैवत खंडेरायाच्या दर्शनासाठी जेजुरीला नुकतीच भक्तिमय यात्रा केली. मंगळवारी सकाळी देवघरातील आरतीने शुभारंभ करून पाटील परिवारातील सर्व सदस्य जेजुरीकडे मार्गस्थ झाले. मृदुंगाच्या तालावर आणि गाण्यांच्या सुरावटींनी वातावरण भारावून गेले होते. दोन्ही बसमधून चाललेली भजनं, टाळ मृदुंगाचा निनाद आणि भाविकांचा आनंद ओसंडून वाहत होता. जेजुरीकडे जाताना सर्व भाविकांनी प्रथम महड येथील श्री वरद विनायकाचे दर्शन घेतले. त्यानंतर नारायणगाव येथील श्री तिरुपती बालाजी व एकमुखी दत्ताचे दर्शन घेऊन यात्रेचा पुढील टप्पा पार पडला. जेजुरीत पोहोचल्यावर कऱ्हा नदीत देवांची स्नानपूजा आणि अभिषेक विधी करण्यात आला. त्यानंतर काही भाविक जुन्या जेजुरीला जाऊन खंडेरायाच्या मूळ ठिकाणी नतमस्तक झाले. जुन्या जेजुरीचे रमणीय दृश्य आणि तीन डोंगर पार करताना झालेला अद्भुत अनुभव सर्वांच्या मनावर अमीट ठसा उमटवून गेला. वयोवृद्धांपासून लहान मुलांपर्यंत सर्वांमध्ये उत्साह आणि ऊर्जा पाहायला मिळाली. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता पाटील परिवाराने देव घेऊन जेजुरी गडावर चढाई सुरू केली. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, आई माऊलीचा उदो उदो अशा जयघोषात वातावरण दुमदुमून गेले. एक एक पायरी चढत सर्वजण गडावर पोहोचले आणि खंडेरायाचे अभिषेक दर्शन घेतले. नंतर मंदिराला पाच प्रदक्षिणा घालून सर्वांनी मनोभावे प्रार्थना केली. गडावरची पूजा अर्चा पूर्ण झाल्यानंतर पायथ्याशी पारंपरिक गोंधळाचा कार्यक्रम पार पडला. यानंतर देव घेऊन पाटील परिवार आपल्या गावी दादर येथे परतला. गावात देवांच्या आगमनानिमित्त उत्सवमय वातावरण निर्माण झाले. देवांची पालखी गावभर फिरवण्यात आली. भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदात पालखीला खांदा दिला. आरत्या, भंडारा, नाच गाणे आणि जयघोष यामुळे संपूर्ण गाव भक्तिरसाने न्हावून निघाले. या मिरवणुकीत तरुण, महिला आणि लहान मुले मोठ्या उत्साहाने सहभागी झाली. जेजुरीवरून आलेल्या देवांच्या स्वागताने गावभर भक्तीचा सोहळा आणि आनंदाचा उत्सव साजरा झाला.
Janoday विनायक पाटील, पेण.